हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत अगदी तंदुरीच्या चवीचं मस्त झटपट होणारं तवा चिकन फ्राय रेसिपी. सगळ्यात आधी इथे आपल्याला चिकन घ्यायचं आहे. इथे मी चिकनचे ब्रेस्ट वापरले आहेत, बघू शकता साधारण अर्धा किलो आहेत. मग त्यामध्ये एक लिंबाचा रस छान पिळून घ्यायचा आहे व्यवस्थित. नंतर आपल्याला यामध्ये घालायची आहे हळद, मग घालायची आहे धनेजिरे पावडर, सोबत घालायची आहे कश्मीरी लाल मिरची पावडर, कसुरी मेथी घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, तंदुरी मसाला घालायचा आहे यामध्ये आणि थोडंसं हिंग घालायचं आहे. सोबत घालायची इथे मी तिखटवाली मिरची पावडर घातली आहे. छान मस्त हे एकत्र करून घ्यायचं आहे, व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये हे चिकन. हे एकदा व्यवस्थित कोट झालं का यामध्ये एक चमचा आपल्याला घट्ट दही घालायचं आहे, बघू शकता अशा पद्धतीने मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एका तासासाठी आपल्याला हे छान मॅरिनेशन करायचं आहे, ठेवून द्यायचे बाजूला. सोबत इथे मी एक तवा घेतला आहे, छान तापून घेतला आहे तवा, त्यावर असं सगळीकडनं तेल छान स्प्रेड करून घ्यायचं आहे, बघू शकता अशा पद्धतीने. एकदा का छान तेल लावून झालं का यावर आपल्याला हे चिकनचे मॅरिनेशन केलेले पीस असे ठेवून घ्यायचे आहेत सगळ्या बाजूने, बघू शकता अशा पद्धतीने. हा तवा मोठा असल्यामुळे मी यामध्ये एकूण चार पीस एकत्र ठेवत आहे. हे मग आपल्याला एका एक सात मिनिटासाठी छान असं वरून परत एकदा थोडंसं तेल सोडायचं आहे आणि सात मिनिटासाठी असंच शिजून द्यायचं आहे. एकदा का हे छान सात मिनिटासाठी ठेवलं का हे मस्त असे फ्लिप करून घ्यायचेत आणि परत एकदा थोडं वरती छान असं ऑइल स्प्रेड करून घ्यायचं आहे व्यवस्थित. एकदा का ऑइल छान यावर घालून झालं का मग एक एक झाकण ठेवून एक दहा मिनिटासाठी मीडियम टू लो फ्लेमवर हे पीस छान असे शिजवून घ्यायचेत आणि परत त्यांना असं फ्लिप करून घ्यायचं आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. वरून थोडंसं पुन्हा ऑइल घालायचं आहे. या प्रोसेसने चिकन आतून मस्त छान ज्युसी होतं, अगदी कोरडं लागत नाही.
आणि परत एकदा झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनटासाठी हे छान परत शिजवून घ्यायचे दुसऱ्या बाजूने. बघू शकता मस्त आपलं तवा फ्राय चिकन रेडी आहे. नक्की करून बघा, सॅलडबरोबर खूप भारी लागतं. आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching.